पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी मनोज पाटील जरांगे साहेबांना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी उद्याचं आंदोलन करू नये. त्यांनी अशा पद्धतीनं सरकार सकारात्मक भूमिका घेतंय. अजूनही जी व्याख्या सगळे सोयरे शब्दांची आपण केलेली आहे, ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे. त्याच्यात सुद्धा अजून काही मनोज पाटील जरांगे यांना काही सूचना करायच्या असतील तर त्यासुद्धा सूचना आम्ही विचारात घेऊ. सरकार कुठेही मराठा समाजाच्या विरोधात नाही, इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावत नाही. इतकं स्वच्छ भूमिका ही सरकारची असताना आता बघा, अनावधानानं मोठ्या संख्येनं लाखो संख्येनं लोक मुंबईमध्ये आले. आपण येताना सांगतो शांततेत या, आपण आवाहन करतो, जे नेतृत्व आंदोलनाचं करतात ते आवाहन करतात, पण एवढ्या मोठ्या समाजामध्ये काही चार दोन माणसं अशी असतात की ते सगळं वातावरण खराब करण्यासाठी कारणीभूत ठरतात आणि मग विनाकारण परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते. आणि मग परिस्थिती हाताबाहेर गेली की मग सरकारला सुद्धा परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी काही भूमिका घ्यावी लागती. आता आपण बघतो अनेक आंदोलनं पाठीमागे झाली, मग त्या आंदोलनामध्ये अशा पद्धतीनं जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली. मग परत आंदोलनाची भूमिका घेणारेच लोक सरकारकडे पाठपुरावा करतात की आता आमचे गुन्हे मागे घ्या, आमच्या मुलांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, आमच्या मुलांना सातत्यानं कोर्टात हेलपाटे मारावे लागतात, आमचं व्हेरिफिकेशन जास्त म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन ते आम्हाला मिळत नाहीत. त्यामुळं सगळ्या पुढच्या गोष्टींचा विचार करून सरकार सकारात्मक असताना मनोज पाटील जरांगे साहेबांनी उद्या मुंबईला येण्याचं जे आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला केलेलं आहे ते मागं घ्यावं. सरकार चर्चेला सदैव तयार आहे, त्यांच्याशी अनेक वेळा चर्चा झालेली आहे आणि आत्तापर्यंत ज्या गोष्टी मी सांगितल्या या बाबतीत सरकार कुठेही नकारात्मक नाही, कुठलीही बाब सरकार दडवून ठेवत नाही. मी एकच गोष्ट जाता जाता सांगेन की काल का आज मी माध्यमांमध्ये पाहिलं की कोणी ट्रॅप लावलाय, कोण काय करतंय, अशा पद्धतीचं एक वक्तव्य मनोज पाटील साहेबांकडून आलं. ते म्हणले कुठल्या मंत्र्यांना ट्रॅप लावलाय. अशी भूमिका राज्य मंत्रिमंडळातला कुठलाही मंत्री कधी घेणार नाही. राज्यात कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे, राज्यातल्या जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत, ही सगळ्या मंत्रिमंडळाची संयुक्त जबाबदारी आहे. त्यामुळं कदाचित मनोज पाटलांच्याकडे काही माहिती आली असेल, त्यांनी त्याची खात्री करावी. एखाद्या मंत्र्याबद्दल त्यांना कोणी काही इनपुट दिला असेल, जरूर माझ्यासारखा एक त्यांचा मित्र आहे, मंत्री आम्ही नंतर आहोत, माझे मनोज पाटील जरांगे पहिल्यापासून मित्र, त्यांनी मला सांगावं, त्यांना जे अनेक वेळा त्यांच्या माझं बोलणं होत असतं, त्यांनी जर मला सांगितलं की असं असं मला समजतंय, आम्ही जरूर त्याची शहानिशा करू. पण मी 110% सांगतो, कुठलाही मंत्री मान्य मनोज पाटलांच्या बाबतीत अशी भूमिका घेणार नाही. त्यांच्याबद्दल सगळ्यांना आदर आहे, त्यांच्याबद्दल सगळ्यांना प्रेम आहे आणि चर्चेतनं राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही अशी भूमिका उद्याच्या आंदोलनाबाबतीत मनोज पाटलांनी घ्यावी. त्यांनी त्यांचं आंदोलन रद्द करावं, राज्य सरकारला सहकार्य करावं. केव्हाही राज्य सरकारची 24/7 त्यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करण्याची तयारी आहे. राहता राहिला प्रश्न, जे 54 लाख लोकांचे नोंदी सापडल्यात त्यांना 20 तारखेच्या आत प्रमाणपत्र द्या, हे जे माननीय मनोज पाटील सांगतायत, 54 लाख लोकांना प्रमाणपत्र देण्यासाठी एक प्रमाणपत्र द्यायचं झालं तर त्याची कार्यपद्धती कायद्यानं निश्चित केलेली आहे. त्याला माझ्याकडे आत्तासुद्धा त्याची माहिती आहे. त्याच्यासाठी किती कागदपत्र जमवावी लागतात, किती ठिकाणी अर्ज करावे लागतात, किती ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करावं लागतं आणि घाई गडबडीमध्ये एखादं प्रमाणपत्र दिलं आणि उद्या ते चॅलेंज झालं आणि एका चॅलेंज झाल्यामुळं जर या सगळ्याच भूमिकेला, या सगळ्याच प्रक्रियेला जर समजा कोर्टात ते अडकून पडली तर घाई गडबड केल्यामुळं आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं होईल. जर सरकारनं कमिटमेंट केलेली आहे, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना अर्ज केल्यानंतर त्यांची सगळी कागदपत्र तपासून जे त्या निकषामध्ये बसतायत त्यांना प्रमाणपत्र देण्याबाबतीत सरकार कुठेही चालढकल करणार नाही. सरकारनं वेगळे कक्ष, स्वतंत्र कक्ष यासाठीचे प्रमाणपत्र देण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात, प्रत्येक प्रांत कार्यालयात, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात असे कक्ष केलेले आहेत. त्यामुळं सरकार एवढी सगळी भूमिका सकारात्मक घेत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः सकारात्मक याच्या बाबतीत आहेत.